सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या आठवडाभर मुसळधार पाऊस सुरू आहे. काल रात्रीपासूनच कोसळणाऱ्या दमदार पावसामुळे सिंधुदुर्गात अनेक ठिकाणी झाडांची, घरांच्या छपरांची पडझड सुरू आहे. अशातच कणकवली तालुक्यातील जाणवली गावात एका घरावर फणसाच्या झाडाची मोठी फांदी पडली. त्यामुळे घराचं नुकसान झालंय. मात्र अवघ्या काही मिनिटातच घरातील माणसं बाजूला गेल्यानं सुदैवानं ते होणाऱ्या मोठ्या अपघातातून बचावले आहेत. मात्र घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.